श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोन पे गुगल पे सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तावीस बावीस सत्याहत्तर. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
माजी आमदार आदरणीय विलासराव जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली अजितदादांचं जे घड्याळ आहे त्या घड्याळाच्या चिन्हावरती आम्ही चोवीसचं पॅनल केलेलं आहे. निश्चितपणानं या शहरात गेली पस्तीस वर्षे आमची सत्ता आहे. आज वार्ड नंबर नऊमध्ये फिरत असताना बघितलं तर पुण्या मुंबईला रस्ते नाहीत अशा पद्धतीचे रस्ते आणि गटारे आमच्या चिमूबाई येडकेंनी केलेले आहेत. मागच्या वेळा ते या वार्डात सदस्य होते आणि त्यांनी जवळजवळ पंधरा वीस कोटीचा निधी आणून या भागात अतिशय डेव्हलप केलेला आहे. मला तर असं वाटायला लागलं आहे की या शहराचा सर्वांगीण विकास हे मॉडेल समजून आम्ही करणार आहोत आणि त्यासाठी मतदार बंधू भगिनींनी आम्हाला मतदान करावं. अजितदादा या लाडक्या बहिणीचे जनक आहेत. ज्या अजितदादांनी या लाडक्या बहिणींच्यासाठी बजेटमध्ये तरतूद केलेली आहे, त्यामुळं अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी आम्ही आमच्या या मतदार बंधू भगिनींना आम्ही निश्चितपणाने विनंती करेन की या लाडक्या बहिणींना अजितदादा निधी कमी पडू कधी कमी पडून देणार नाहीत. तिजोरीची चावी त्यांच्या हातात आहे आणि म्हणून या लाडक्या बहिणींना लाडक्या बहिणींनी असो, आमचे मतदार बहिणी असो, हे अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी आमच्या राष्ट्रवादीच्या घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हा सर्वच्या सर्व चोवीस उमेदवारांना प्रचंड मताने विजय करावं ही विनंती.
राज्याचे नेते अजितदादा आणि माजी आमदार जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली घड्याळ्या चिन्हावर तेवीस नगरसेवक आणि नगराध्यक्ष पॅनल तयार केलेला आहे. नगराध्यक्षासाठी आमचे आदरणीय नेते सुरेशराव शिंदे सरकार आहेत आणि प्रभाग क्रमांक नऊमध्ये नदाफताई आणि मी स्वतः असून काय ह्या घड्याळ या चिन्हाला प्रभाग क्रमांक नऊमधून सर्व अकरा उमेदवारांपेक्षा अकरा वार्डात जास्त मतदान घेऊन आम्ही एक रेकॉर्ड करून निवडून येणार आहे. आणि त्यासाठी पूर्ण पॅनलला जत शहरातील तेवीस नगरसेवक चोवीस नगराध्यक्ष निवडून द्यावे असं जत शहरात विनंती.
हां,
नमस्कार, माझं नाव रेश्मा शहानवाज जनाब. मी नऊ वार्ड वार्ड नंबरवर उभारले आहे. माझं चिन्ह आहे घड्याळ.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.